नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी आपल्यापुढे आता घेऊन आलोय आवळ्यामधील जी व्हरायटी आहेत ती आता आपल्यापुढे दाखवतोय, ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे लाल आवळा. लाल आवळ्याचं हे औषधी गुणधर्मयुक्त फळ, सोबतच मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स मोठ्या प्रमाणात. आवळा म्हटल्यानंतर पहिले येतं आहे केसाचे विकार, आवळा म्हटल्यानंतर त्वचेचे विकार, आवळा म्हटल्यानंतर हार्ट, आवळा म्हटल्यानंतर हाडाचे प्रॉब्लेम्स आणि आवळा म्हटल्यानंतर इम्युन पॉवर्स, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम हे फळ करत आहेत. पण ही प्रजाती थोडी वेगळी आहेत. शरीरात रक्ताचं HB मेंटेनसाठी सुद्धा ही प्रजाती कामात येते. याचं फळ जसं पान आहेत, आपल्याकडला हिरव्या आवळ्याचं पान असं असतं मित्रांनो, आणि या आवळ्याचं पान लालसर असतं. दोघातला डिफरन्स बघा. हिरवा आवळा हा हिरव्या कलरचं पोपटी कलरचं फळ येतो आहे मॅच्युरिटीनंतर, आणि हा जो येतो आहे हा पानासारखाच लाल येतो आहे. त्यामुळे मित्रांनो, हा HB maintain करण्यासाठी आज शेतकऱ्यांना सुद्धा गरज आहे, शेतकऱ्याच्या कुटुंबाला सुद्धा गरज आहे आणि ग्राहकांना सुद्धा गरज आहे. भारत हा व्यावसायिक शेतीकडे वळावा, भारतातील प्रत्येक शेतकरी हा व्यावसायिक शेतीने विचार करावा म्हणून क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना नवीन पिकाची प्रणाली देत आहेत. त्यात हा लाल आवळा, लाल आवळ्याचं खासियत आहे कुठल्याही जमिनीत तयार होणार आहे. एकदा लागवड केल्यानंतर हे कोरडवाहूतसुद्धा येणारं पीक आहे. व्यावसायिक शेती ही काळाची गरज लक्षात घेऊन क्रांती बायोटेक घराघरापर्यंत पोहोचत आहेत. व्यावसायिक शेती ही काळाची गरज लक्षात घेऊन क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना नवीन पिकं देतो आहेत. त्यात हा लाल आवळा कुठल्याही वातावरणात, महाराष्ट्राच्या बाहेर कुठल्याही वातावरणात हा तयार होणार आहे आणि औषधी गुणधर्म असल्यामुळे याची आज व्यावसायिक शेती जर शेतकऱ्यांनी केली तर मी आपणास सांगू इच्छितो मित्रांनो, भविष्य लक्षात घेऊन, काळ लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी जर या पिकाकडे वळलात तर तुमचंसुद्धा अर्थकारण दुरुस्त होईल. लाल आवळा हा जागतिक दर्जा प्राप्त असल्यामुळे आणि औषधी गुणधर्म असल्यामुळे आणि प्रत्येक रोगावर इम्युन पॉवर वाढवण्याची क्षमता याच्यात असल्यामुळे मित्रांनो या पिकाकडे वळावं. क्रांती बायोटेक याचे ग्राफ्टेड कलम देत आहेत. लागवडीनंतर दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून याला व्यावसायिक दृष्टिकोनातून उत्पादन येणं चालू होईल. क्रांती बायोटेक मार्गदर्शन देते. क्रांती बायोटेक आपणास शेतात येऊन लागवड करून देत आहेत. सोबतच लागवडीसोबत आपल्याला बाजारपेठसुद्धा देत आहेत. त्यामुळे मित्रांनो, बाजारपेठसुद्धा उपलब्ध होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी व्यावसायिक शेतीकडे वळावं. हे नवीन पीक, नवीन संकल्पना घेऊन क्रांती बायोटेक आपल्यापर्यंत येत आहेत. शेतकऱ्यांनी क्रांती बायोटेकशी जुळावं, मनपूर्वक जुळावं. क्रांती बायोटेकची साथ म्हणजेच शेतकऱ्याचं भविष्य आणि सुशिक्षित बेरोजगार जे पिढी आहेत त्यांनासुद्धा विनंती की आपणसुद्धा भविष्याचा विचार करून क्रांती बायोटेकशी मनपूर्वक जुळावं. क्रांती बायोटेक आपल्या सोबतीला आहेत. हतबल न होता आज क्रांती बायोटेकशी व्यावसायिक शेती आणि 100% ऑर्गॅनिक विषमुक्त अन्न देणारी संकल्पना घेऊन घराघरात पोहोचते. धन्यवाद.